का बसली का?
का बसली का माझी?
हा जा की माहेरला.
काटे घेऊन कशाला आला तुम्ही? का मला मारायचंय?
काठी ब येड पडाय का तुला मारील का?
नाही मग काटे आणलेच कशाला तुम्ही?
अग ह्याचे पडाय हातात.
काटे घेऊन चांगलं कुशाला इकडे आलाय सा, का बसली म्हणताय?
<laughs> अगं जिंदगी जिंदगीत तुला कधी आणलंय का?
नाही नाही नाही.
जा की मग आईचं ऑपरेशन आहे तर बघून या जा. सोडतो की.
आव काल पतूर आज आता आई गेली दवाखान्याला तिकडं. काल पतूर मला काल रात्री जाय पाहिजे, सकाळी गेली आई सकाळ सकाळ.
अग आय काय म्हणली, आज ऍडमिट होणार आहे, उद्याच्याला ऑपरेशन आहे, मग तुला आता मी इष्टीला बसवतो, तो जा इष्टीनं का सोडा येऊ.
मला इष्टीनं माझी मी जाती म्हणलं तर जा मग, आणि तुला काय तू कारभारीनं झालीच आणि असलं कुचकं बादर बोलताय मला.
कुचक काय म्हणले का ग? जा या सोडून जा, जा मारतो माय तुला नाही, तुला सोडून माघारी तू माझी मी काम करतो पण इथं
कशाचं काम आणि कशाचं काय?
जा जा.
तुम्हाला तुम्हाला कसं असतं माहितीये का?
अगं
मग तुम्ही कसं म्हणता माझा भाऊ एकुलता एक आहे ह्या आहे, मला त्याचं बरं वाईट बघायचं आणि हे करायचं.
बरं असू दे, उठ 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 चल उठ चल सोडून येतो, उठ उठ चल उठ घाल सा साडी घाल चल उठ चल चल सोडून येतो.
आम्हाला काय सत्र आहे काय? हा
जाय.
मला तिकडे दवाखान्यात जायला पाहिजे मग आता इथं गेल्यावर.
अगं डायरेक्ट माड्याला तुला सोडून येतो, जाईल हजार रुपये द्यायला जाईल, माणसापेक्षा काय अप्रूप काय काय. चल साडी घाल चांगली मस्त पैकी, येतो तुला सोडून. आणि तेवढी घेऊन जा, बाकी राहत पोरीत मग आमच्या पैशी आमच्या बी खातो बाका भात बीत करून.
ऐन टायमाला म्हणतायसा तुम्ही.
अगं जा आता, काम झाली तर पाणी मारून काय लाईट पण नाही आता, पाणी मारले आता मी तर आता काय इथं करायचं या. ती चटणी पॅकिंग करायला राहिली तर ती माझी मी लाईट आली अशी की चटणी पॅकिंग करतो. या जा बघून या जा, पुन्हा दोन दिवस काम असते अजून आपल्याकडं. हा
अहो मग मी जातीच म्हणतो ते चांगल्या, तुम्हाला निवांत रात्रीच विचारत होती मी परवा दिवशी. हा
बरं असू दे जा, आता लय नाद लावू नको, जा म्हणलं का अंगाला आणू नको. ये जा बघून आणि तेवढी घेऊन जा.
मग काय अनिल ठेवून जाणार होती काय मी?
खुरप कुठे गेलं इथलं, मला लय काम राहिलं, ही खरडून ही काढायचं सगळं अजून.
आता त्या दिवशी आलता काढाय खुरप घेऊन.
ती खोटं पोराने टाकलं खुरप, दुसरं थोडं लाईट आली पाणी मारा. माझ्या तर मागं काय एक काम आहे का सांग बरं. ही बिचारी अजून नखर करतीये, इथे कुठनं मी मला ढकलून देतीये बाच घर असल्यावर. ए माझं खुरपं घेतलंय का कोणी?
तुम्हाला बी तसलीच लागते ती, ढकलून देणारी येणारी यांना असलीच लागते ती. माणूस चांगलं हे असलं का नाही मुदाम तसं करायचं ना. मी जाती म्हणलं तर हा आम्हाला जीव नाही का, इथं काम कोण करायचं, घर बांधाय काढलं, येऊ झालं तेव झालं.
हा हा सातशे रुपये किलो आहे. हो महाग कशी आता मसाला क्वालिटी खायचा म्हणल्यानं महाग खावंच लागणार आहे. मग शंभर दोनशेचा बुकटी खाऊन काय करायचं आहे? पूनम तर हाय की बसली माहेरला जायचे म्हणतीये.
बसले ते आमच्यात लागले आता तरी बरोबर.
सारखी भांडण असेल.
धर की बोल नाही जा तर. हा
हॅलो
हॅलो पूनम ताई, नमस्कार.
नमस्कार, बोला की.
मी अ, तुमचा व्हिडिओ बघत होते आता. तुम्हाला आयफोन पाहिजे, हे पाहिजे. <laughs> ते चटणीच विचारायचं होतं. सातशे रुपये किलो चटणी म्हणतात भाव.
हा सातशे रुपयामध्ये तुम्हाला येणार ना.
सातशे रुपये किलो, मग ती कशी भेटणार इकडं?
व्हॉट्सअप
पोस्टाने येणार, पोस्टान तुम्हाला.
स्वस्त नाही ना?
हा व्हॉट्सअपला पत्ता हे टाकायचा, नाव पत्ता मोबाईल नंबर पिनकोड टाकायचा, मग सातशे रुपये येणार.
माझं डोकं चालना झालंय. ह्यासला नवरा नशिबाला आहे. दुई डगरी हात ठेवून एकदा होय नाही एकदा
हा
काय चाललंय मग, कसं चाललंय?
नाही.
पोरं बरे आहेत का?
होय बरी आहे ती, चालू आहे काम धंदा.
हम्म, घराचं काम चालू आहे वाटतं.
ते चालू आहे ना तेच बसलोय सिमेंट ही खरड ती खिडकीकडे आता साठल्याला काढून.
बरं बरं चालेल, ठेवू का?
हम्म चालतंय. हो हो चालतंय. उरक टाइमपास करत बसलो येतो सोडून तुला मी.
काम करायला हाय बाई हो.
अगं म्हणून म्हणतोय जा सोडून येतो, काय अडचण नाही जा. नाही रातची रात राहा, रातची रात राहा आणि उद्या यायला ये
कुठं राहता रातची रात जाऊन?
दवाखान्यात.
हा आणि उद्या ऑपरेशन आहे आणि उद्या ये लगेच.
उद्या ऑपरेशन झालं उद्या संध्याकाळी न्यायला ये, न्यायला येत वाटल्यास तर अजून.
माझी मी गेली तर राहील ना दोन तीन दिवस, म्हणून न्यायला इथून सोडा इथून. इथं करा की तुम्ही तुम्ही बघा की तुमची काम इथली.
जा बाया जा, तुला काय नाही जा. जा म्हटलं तुला अंगाला आणखी.
तुम्हाला गुढींला वाटत नाही मग.
हॅलो हा बोला बोला की.
असतानाच माणूस इच्छरिष्ट आहे.
कसलं काय रे रे कुठं लावायचं तुम्हाला? कोणाचा किती काय इकडे लावायला सगळी महाराष्ट्रात कोण लावायला ठेवा. काय इथं टकोर फिरायचं माणसं बोलते बुचकार करून नेले म्हणते.
जा तर म्हणते तर पुन्हा मागणं अजून निंदा करायला मोकळं. ह्यांना सारी कामं करू लागायची, हे करू लागायचं. ती कट रात्रीचं मी किती वेळ झाला समजा नीटनेटकं करून भाजून करून ठेवलंय, भरून ठेवलंय, फक्त पॅकिंग लाईट नाही म्हणून पॅकिंग तेवढं राहिलं या.
अगं जा पुन्हा जा, मी असल्यावर तू टेन्शन घेऊ नको.
होय तुम्ही आहे म्हणून तर टेन्शन आहे मला, असल्यावर टेन्शन कसं घ्यायचं नाही. ते म्हणजे काय ह्यांना ह्यांच्या माणसांनी सगळ्यांची काळजी आहे ना भावाची. माझा भाव आहे, मला एकटाच आहे, आमचं कोण आहे, मला आया सतरा आहे ते काय बोलाय गेली का त्या दिवशी वास वास कुत्रं चौताळ्याने अंगावर येत आहे भाऊजाईच्या वरचं.
ती म्हणते ती का नाही आपला म्हणजे बाबून दुसऱ्याचं कार्ट तसंच असतंय. दुसऱ्याच्या आईची किंमत ह्यांना काय कळणार.
जा की मग बरडत बसले तर आम्हाला लय अंगाला लागले ना.
आता वाहन माझ्या बाजा घरी ठेवल्या देत नाही का नाही?
गाडगी साडी सोडून येतो.
असं खेक असल्यावर कशाला जाते बायको?
बरी नकरा करायला लागली मग. जा म्हणलं का अंगाला आणणार.
मनापासून जा म्हणायचं असतं त्यासाठी. जा म्हणलं का अंगाला आणणार. कुत्र चौताळ आणि व्हा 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 करून अंगावर चौताळायची सवयच आहे. ती पालव लागला ना भाऊजूचा. नको वाण नाही पण गुण याय पाहिजेच की कोणाच तरी कोणाला. टकोरला एक टेन्शन आहे. लाईट नाही अजून तर भाऊ कालवा कर मसर पाण्याला न्यायचे तळ्याला. जा म्हणाय नुसतं तोंड उचलून जीप टाळ्याला लावायचे. करू लागायचं तिकडं तकडचं सोडलं आणि इथं खिडकीत टोकरत येऊन बसल्या ते. नशीची कामं तसंच ठेवायची.
आता नाही येणे जाणे, आम्ही जातो आमच्या गावा,
जित्रावं हे पाणी पाजायचं तसंच राहायची. पण बायकून कुठं जाऊ नका, आम्ही जातो आमच्या गावाला, आहे का नाही?
तुम्ही घ्या. जा ग जा जा.
अहो मग मसर पाणी पाजायची करायची, इथं येऊन टोकरत बसलायचा.
चल पाचतो मी मी मसर पाणी
भाऊजीनं पुन्हा उठून शाना कालवा करत बसायचा.
मी मसर पाणी पाचतो तोपर्यंत तो हे साडी घालून की चल बदल साडी चल.
सोडताय ना?
सोडतो बाई सोडतो चल.
माझी मला इष्टीला बसवून द्या, माझी मी जाते.
इस्टील नाही डायरेक्ट तुला सोडतो. इस्टील तू जायची कधी.
जायची कधी माझी इष्टी जाईल ते जाईल डायरेक्ट गा हाय माडा गाडी. कुठनं कशी का जाईना.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
मला लय नाही थोडं पाट्या वाचा येते त्या, मला काय एवढं प्युअर बॅड ग समजू नका.
तू मस्त माया पडते.
मग जावा की तर मात्र तर पाणी पाजू लागा.
पाचतो तो जा नुसते जा तुझं तुझं उरक तुझा उराक पुढचं बोल नको.
तळ्याला न्याय लागते ती लाईट नाही तर. अजून जायचा वेळेस अजून येईल पाऊस तुमच्या अजून मला आडवी.
काय तिचं काय संबंध आहे?
कुठं चाललीस माहेराला म्हणून?
चालले बोंबलत म्हणाय तिला.
चांगल्या कामाला जाऊ वाईट कामाला जाऊ काय का असणार कर, कधी सुखार नाही का कधी घर सोड दिलं कोणीच. एक नाही तर एक आडवं येतंय.
आम्ही जातो आमच्या गावा.
मी काल परवा दिवशी म्हणले ना त्यांचं म्हणा जाईल दोन रोज आधी म्हणून गप बसलं. मला चौथं आता ऐन टायमाला जाईल ना, आता एखादा दिवस जाईल मग तर गप होतं ना, दोन चार दिवस तिकडे मरत्यालीच म्हणून.
असं बर जा या जा जाऊन या जा बघून आयला जा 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 आमच्या आम्ही हँडल करतो जा जा म्हणल्या माणसानं जावं. आम्ही नसतो बाबा असं अंगाला.